नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सौमित्र सुमित्राला प्रश्न विचारतो. सौमित्र विचारतो, आता तुम्ही मला एक सांगा की जानकी रणदिवे या पार्वती म्हणजेच लताबद्दल काहीच कधी काही बोलल्या नाही का? कधी त्यांच्या विरोधातच बोलल्या नाही का? सुमित्रा म्हणते, बोलत होती ना ती, ती सारखं विरोधातच बोलत होती. ती सांगत होती की ही पार्वती नाही आहे, ही दुसरीच कोणीतरी बाई आहे. सौमित्र विचारतो, मग तसे काही पुरावे वगैरे तुम्हाला आणून दिले होते का? सुमित्रा म्हणते, सौमित्र असं काय करतोयस, तूच आणून the less ना पुरावे. सौमित्र म्हणतो, हे बघा, हे कोर्ट आहे आणि मी इथे एक वकील आहे, त्यामुळे तुम्हाला जे सांगायचे ते व्यवस्थित सांगा. सुमित्रा म्हणते, हो, माझ्या मुलाने सौमित्राने पुरावे आणून दिले होते आणि पुराव्यानिशी सिद्ध केलं होतं की लता ही पार्वती नाही आहे, ही दुसरीच कोणीतरी बाई आहे. सौमित्र जजला म्हणतो, मॅडम मीच ते पुरावे आणले होते आणि मला ते पुरावे गोळा करायला जानकी मॅडमने सांगितलं होतं. आता जी बाई घरामध्ये एखाद्याला पट्टी पढवून आणते, छुप्या हेतूने आणते, ती मला पुरावे शोधायला कशाला सांगेल? विद्यासागर म्हणतात, तुम्ही काय म्हणालात आत्ता सौमित्र, तुम्हाला हे सगळं शोधायला जानकीने सांगितलंय, पण तुम्हाला जानकीनेच सांगितलंय का याचे पुरावे तुमच्याकडे नसतीलच. जज विद्यासागरला गप्प बसायला सांगतात. सौमित्राचं म्हणणं जज ऐकून घेत असतात. दोन्ही वकील सुमित्राला प्रश्न विचारून तिला जागेवर बसवतात. सुमित्रा खाली बसते. जज विचारतात, तुम्हाला अजून कोणाला बोलवायचंय का? विद्यासागर म्हणतात, हो, ऐश्वर्या रणदिवे, तिला बोलवायचे. ऐश्वर्या पुढे येते. तर इकडे ओवी देवाकडे प्रार्थना करत असते. ओवी खूप रडत असते, देवाकडे प्रार्थना करत असते आणि नाना हे सगळं बघत असतात. नानांना वाईट वाटतं. तर इथे कोर्टात ऐश्वर्याला बोलवलं जातं. ऐश्वर्या पुढे येते. विद्यासागर म्हणतात, ऐश्वर्या रणदिवे, जानकी रणदिवेवरती तुमचा किती विश्वास आहे आणि लताबाई त्यांच्या आई आहे, त्या सापडत नाहीये, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ऐश्वर्या म्हणते, माझा जानकीवरती अजिबात विश्वास नाहीये आणि ही जानकी स्वतःला वाचवायला बघते. मुळात जानकी स्वतः लताबाईला घरात घेऊन आली होती. आता तिचं पितळ उघडं पडतंय म्हटल्यावरती तिने त्या बाईचा सोक्षमोक्ष लावून टाकला. जानकी म्हणते, ऐश्वर्या खोटं बोलताना तुला लाज कशी वाटत नाही? जज जानकीला गप्प बसायला सांगतात. विद्यासागर म्हणतात, म्हणजे ऐश्वर्या तुम्हाला असं वाटतंय की लताबाईला घरामध्ये आणलं जानकीनेच आणि मारलं पण जानकीनेच? ऐश्वर्या म्हणते, हो, तिनेच आणलं आणि तिनेच मारलं. आणि जानकीला जेव्हा पकडलं गेलं तेव्हा तिने घरामध्ये नुसता कांगावा केला, माझी आई आहे, माझी आई आहे, तिला शोधा शोधा. विद्यासागर ऐश्वर्याला प्रश्न विचारून खाली बसतात. तर सौमित्र ऐश्वर्याला प्रश्न विचारायला लागतो, तिची उलट तपासणी घ्यायला लागतो. सौमित्र ऐश्वर्याला विचारतो, तुम्ही रणदिवेंच्या घरच्या सून आहात का? ऐश्वर्या म्हणते, हो. सौमित्र विचारतो, आणि तुमच्या मिस्टरांचं नाव काय आहे आणि तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज? ऐश्वर्या म्हणते, माझं अरेंज मॅरेज आहे आणि माझ्या नवऱ्याचं नाव आहे सारंग रणदिवे.
सौमित्र विचारतो, म्हणजे तुम्ही सारंग रणदिवेंशी लग्न ठरलं, तुमचं लग्न झालं आणि तुम्ही रणदिवेंच्या घरी आलात, हो ना? ऐश्वर्या विचारते, हेच तू सगळं मला का विचारताय? या सगळ्याचा या केससोबत काय संबंध आहे? सौमित्र म्हणतो, संबंध आहे, कारण माझं लग्न ऐश्वर्यासोबत ठरलं होतं. मी लग्नाला नंतर नकार दिला कारण दुसऱ्या मुलीवरती माझं प्रेम होतं आणि या सगळ्याचा राग म्हणून यांनी मला लग्न होईपर्यंत एका खोलीत डांबून ठेवलं होतं. ऐश्वर्या विचारते, हे सगळं काय सुरू आहे? या केससोबत याचा काहीही संबंध नाही आहे. सौमित्र म्हणतो, माझं स्थळ जानकी रणदिवे यांनी आणलं होतं आणि जेव्हा मी लग्नाला नकार दिला तेव्हा त्याचा राग ऐश्वर्याने डोक्यात ठेवला होता आणि त्या दिवसापासून या ऐश्वर्या जानकीचा तिरस्कार करत आल्या. जेव्हापासून रणदिवेंच्या घरामध्ये त्या सून म्हणून आल्या तेव्हापासून घराच्या वाईटाचाच विचार केला त्यांनी. आधी नानांना मारण्याचा प्रयत्न केला आणि नंतर नानांना गायब केलं आणि त्या केसची शिक्षा त्यांचे वडील अजूनही तुरुंगात भोगतायत. या ऐश्वर्या रणदिवे खूप डेंजरस आहेत. जेव्हा मला घरामध्ये येण्याची बंदी होती तेव्हा जानकी रणदिवेंनी मला घरामध्ये येऊ दिलं. माझी माफी स्वीकारली गेली. जानकी मला घरामध्ये घेऊन आल्या आणि त्याचा राग ऐश्वर्या मनात धरून आहेत. ही ऐश्वर्या कायम जानकीच्या विरोधात कारस्थानं रचते. सौमित्र बेलसाठी अर्ज करतो आणि शोधाशोध करण्यासाठी थोडा वेळही मागतो. सौमित्र म्हणतो, कृपा करून जानकीला बेल द्या आणि त्यासोबतच आम्हाला थोडा वेळ द्या. मी प्रूव्ह करून दाखवेन की हे सगळं ऐश्वर्यांनी केले. विद्यासागर म्हणतात, ऐश्वर्यावरती खूप घाण आरोप केले जात आहेत. यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे पुरावे नसताना हे ऐश्वर्यावरती आरोप करतायत. जज म्हणतात, सौमित्र तुम्ही फक्त आता या केसबद्दल बोला, बाकी बाकी काही बोलू नका, बाकीचा पापड पसारा नकोय. सौमित्र ऐश्वर्याला विचारतो, जेव्हा लताबाई गायब होत्या त्यावेळेस तुम्ही कुठे होतात? ऐश्वर्या म्हणते, हा काय प्रश्न आहे? सौमित्र म्हणतो, हा तर केसशी रिलेटेड प्रश्न आहे आणि साधा प्रश्न विचारलाय मी. जेव्हा लताबाई गायब झाल्या तेव्हा तुम्ही कुठे होतात? ऐश्वर्या म्हणते, मी माझ्या घरात म्हणजे आशीर्वाद बंगल्यात होते. सौमित्र म्हणतो, खोटं बोलताय तुम्ही, कारण मी स्वतः घरामध्ये होतो आणि घरात फक्त मिसेस जानकी रणदिवे आणि तुम्ही नव्हतात. ऐश्वर्या म्हणते, मी कदाचित माझ्या कामासाठी बाहेर गेले असेल, याचा काय संबंध आहे? सौमित्र म्हणतो, संबंध आहे, कारण ज्या वेळेस तुम्ही घरात नव्हता त्याच वेळेला हे सगळं घडलं. त्याच वेळेला लताबाई गायब झाल्या. जानकी वहिनी घरी नव्हत्या, त्यांना विचारलं कुठे होतात तर त्या सांगू शकतात की त्या कुठे होत्या. त्याच पद्धतीने आता तुम्ही सांगा की तुम्ही कुठे होतात. ऐश्वर्या म्हणते, मी माझ्या आईच्या घरी होते. सौमित्र म्हणतो, मॅडम, ऐश्वर्या रणदिवे एका प्रश्नाची 3 उत्तरं देत आहेत. आधी त्या म्हणाल्या त्या घरी होत्या, नंतर म्हणाल्या घरी नव्हत्या, महत्त्वाच्या कामासाठी गेल्या होत्या, नंतर म्हणतायत की त्या त्यांच्या माहेरी होत्या. ऐश्वर्या विचारते, हे सगळं विचारून तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? सौमित्र म्हणतो, हे सिद्ध करायचं की या सगळ्यामागे तुम्ही आहात.
ऐश्वर्या म्हणते, मॅडम अहो मी तर जानकीच्या विरोधात साक्ष द्यायला आले आणि हे मलाच दोषी ठरवतायत. विद्यासागर म्हणतात, सौमित्र हा सगळा खेळ रचतायत. ते मुद्दाम जानकीला सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि ऐश्वर्याला अडकवण्याचा प्रयत्न करतायत. तसं बघायला गेलं तर या सगळ्याचा केसशी काहीही संबंध नाही आहे. ऐश्वर्या ह्या त्यांच्या आईच्या घरी होत्या हे सिद्ध करण्यासाठी त्यांच्या आईला बोलवतो. कावेरीला बोलवलं जातं. ऐश्वर्या आपल्या जागेवर जाऊन बसते आणि कावेरी विटनेस बॉक्समध्ये येते. विद्यासागर कावेरीला विचारतात, ज्या दिवशी हा सगळा प्रकार घडला त्या दिवशी ऐश्वर्या तुमच्या घरी होत्या का? कावेरी ऐश्वर्याकडे बघते. ऐश्वर्या मोठे डोळे करून तिला इशारा करते आणि खोटं सांगायला लावते. कावेरी म्हणते, हो, ज्या दिवशी हे सगळं घडलं त्या दिवशी ऐश्वर्या माझ्या घरी होती. विद्यासागर कावेरीला जागेवर बसायला सांगतात. विद्यासागर जजला म्हणतात, ऐश्वर्यावरती असे खोटे आरोप करण्यापेक्षा फॅक्ट शोधायला हवे त्यांनी, आणि फॅक्टसाठी मी एका व्यक्तीला बोलवू इच्छितो. ती व्यक्ती विटनेस बॉक्समध्ये आली की सिद्ध होईलच की या सगळ्यामागे जानकी रणदिवेचाच हात आहे आणि त्याचं नाव आहे मनोहर. मनोहर शिंदे विटनेस बॉक्समध्ये येतो. विद्यासागर मनोहरला काय करतात ते विचारतात. मनोहर त्याचं काय काम आहे ते सांगतो. विद्यासागर विचारतात, ज्या दिवशी गुन्हा घडला त्या दिवशी तुम्ही तिथे काय करत होतात? मनोहर म्हणतो, त्या दिवशी मंदिरामध्ये मी बॅनर लावायला गेलो होतो. मी बॅनर लावला आणि थोडा वेळ तिथेच थांबलो होतो. महाप्रसाद खाल्ला आणि रात्री मला पाण्यात पडल्याचा आवाज ऐकू आला. मी बघतो तर काय, या बाई त्या दुसऱ्या बाईबरोबर भांडत होत्या आणि त्यानंतर या बाईंनी त्या बाईला पाण्यात ढकलून दिलं. ती बाई खाली पडली पाण्यात. आधी मला वाटलं की रीलचं शूटिंग वगैरे चालू आहे, नंतर समजलं की खरोखर खून झाला आहे. मग तिथून मी थेट पळ काढला आणि पोलीस चौकीला गेलो. पोलिसांना मी सगळं सांगितलं. विद्यासागर म्हणतात, बघा या बाईंकडे, या त्याच बाई आहेत का ज्यांनी त्या लताला पाण्यात ढकललं? मनोहर म्हणतो, हो, या त्याच बाई आहेत. जानकी म्हणते, माझ्यावर विश्वास ठेवा, मी काही केलेलं नाही आहे. मनोहरला सौमित्र प्रश्न विचारायला त्याची उलट तपासणी करण्यासाठी उठतो. सौमित्र मनोहरला म्हणतो, तुम्ही या बाईने म्हणजे जानकीने लताला पाण्यात ढकललं हे बघितलं, मग तेव्हाच तुम्ही का थांबवलं नाहीत? मनोहर म्हणतो, मी तेव्हा लांब होतो आणि त्यामुळे तर मला सगळं दिसलं नाही ना. सौमित्र विचारतो, किती लांब होतात तुम्ही? मनोहर म्हणतो, खूप लांब होतो. सौमित्र म्हणतो, हो का, तुम्ही खूप लांब होतात आणि तरी तुम्हाला रात्रीचं एवढ्या लांबचं दिसलं? मनोहर म्हणतो, हो, मला चेहरा दिसला. सौमित्र एका पेपरवर मोठ्या अक्षराने काहीतरी लिहितो आणि लांबूनच मनोहरला विचारतो की या पेपरवर काय लिहिले वाचा बरं. मनोहरला लांबचं काहीच दिसत नाही. सौमित्र थोडं जवळ येतो आणि मनोहरला विचारतो, आता बघा. मनोहर डोळे चोळतो आणि पुन्हा एकदा बघतो. मनोहर म्हणतो, नाही, मला काहीच दिसत नाही आहे. सौमित्र म्हणतो, एवढूशा अंतरावरून तुम्हाला एवढं मोठं अक्षर वाचता येत नाही आहे, मग तुम्हाला त्या दिवशी अंधारामध्ये त्या बाईचा चेहरा कसा काय दिसला? तुम्ही म्हणाला तुम्ही खूप लांब होतात, मग तुमची हाकही त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नव्हती, मग चेहरे दिसले कसे काय?
आणि तुम्ही कोणत्या खात्रीने बोलताय की त्या बाईला पाण्यात ढकलले ते जानकीनेच? मनोहर आपला चष्मा काढतो आणि म्हणतो, मॅडम, तेव्हा मी चष्मा लावला होता, आत्ता नव्हता लावला ना, त्यामुळे दिसला नाही. मनोहर आपला चष्मा लावतो आणि पेपरवर काय लिहिलं ते वाचतो. सौमित्र जागेवर जाऊन बसतो. जज विचारतात, सौमित्र, तुम्हाला कोणाला बोलवायचं आहे का? सौमित्र ऋषिकेशला बोलवतो. ऋषिकेश विटनेस बॉक्समध्ये येतो. सौमित्र विचारतो, तुम्हाला असं वाटतंय का हे सगळं जानकीने केलं? ऋषिकेश म्हणतो, नाही, जानकीने काही केलं नाही, माझा माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे. सौमित्र विचारतो, तुमच्या घरी लताबाई तुमच्या आई बनून आल्या होत्या, तुम्हाला काय वाटतंय की त्या कोण होत्या? तुमच्या आई होत्या का जानकीच्या आई होत्या का कोणाच्याच आई नाही? ऋषिकेश म्हणतो, मला आधी वाटलं होतं की ती माझी आई आहे, पण आता असं वाटतंय ती जानकीची आई आहे. जज विचारतात, कशावरून? ऋषिकेश म्हणतो, कारण जेव्हा लताला ब्लडची गरज होती त्यावेळेस माझं ब्लड मॅच नाही झालं, जानकीचं ब्लड मॅच झालं. विद्यासागर मोठमोठ्याने हसायला लागतात. विद्यासागर म्हणतात, अत्यंत विनोदी स्टेटमेंट आहे हे. अहो, रक्ताचं काय घेऊन बसलाय, तुमचं DNA तर मॅच झालं आहे ना. ऋषिकेश म्हणतो, त्याच्यामध्ये घोळ केला होता, त्याचे सॅम्पल्स बदलले होते. विद्यासागर म्हणतात, म्हणजे यांना अजूनही कन्फ्युजन आहे. माझ्या माहितीनुसार एक माणूस रणदिवेंच्या घरी आला होता, जानकी मॅडमने बोलवलं होतं आणि नंतर जानकीने सॅम्पल बदलले असं सांगण्यासाठी एका माणसाला पैसे दिले होते. विद्यासागर ऋषिकेशला विचारतात, बरोबर आहे ना? ऋषिकेश काहीच बोलत नाही. विद्यासागर म्हणतात, अहो ऋषिकेशराव, शांत बसू नका, मान वर करा आणि बोला, सांगा काय झालं होतं. तुमची आई म्हणून जानकीने घरात आणलं होतं ज्या बाईला, ती बाई फसवी होती, खोटारडी होती, तुमची आई नव्हती. हे सगळं कुणामुळे? जिने तिला घरात आणलं होतं तिच्यामुळेच ना? अहो, तुमच्या घरामध्ये भांडण मिटवायचं कारण दाखवून त्याच वाद वाढवत आहेत. जानकीमुळेच तुमच्या घरात वाद होत आहेत. एकीकडे त्या लताला घरामध्ये आणतात आणि दुसरीकडे तिला आई म्हणून तिलाच मारण्याचा प्रयत्न करतात. एका बाजूला तुमच्या आईला त्या आई म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला तिच्याच मुलाला, नवऱ्याला दुसऱ्या बाईला सोपवण्याचा प्रयत्न करतात. अशी बाई धोकादायक असते किंवा मनावरती मानसिक परिणाम झालेला असतो आणि तुम्ही या अशा बाईची साथ देताय. काय म्हणायचं काय तुम्हाला? स्वतःच्या बायकोला वाचवण्यासाठी या थराला जाताय तुम्ही. ज्या सुमित्राने तुम्हाला कधी सावत्रपणा दाखवला नाही, तुझ्या भाऊ दाखवला नाही, तिला तुम्ही दूर केलं. या असल्या बायकोसाठी तुम्ही आईला धोका देताय. ऋषिकेश, मुलगा म्हणून तुम्ही कलंक आहात. जानकी ओरडते. जानकी म्हणते, बाद झालं, तुम्हाला जे काही विचारायचं ते मला विचारा, जे काही बोलायचं ते मला बोला, पण सगळ्यांसमोर माझ्या नवऱ्यावरती असले भलते सलते आरोप करू नका. तुम्हाला काही अधिकार नाही आहे माझ्या नवऱ्याला असं बोलण्याचा. जानकी ऋषिकेशची बाजू घेते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी जज मॅडमला रिक्वेस्ट करते. जानकी म्हणते, मॅडम, माझ्या आईचा जीव धोक्यात आहे, तिला वाचवा, प्लीज वाचवा. मला माहिती आहे माझ्या आईचा खून झालेला नाही आहे. जज म्हणतात, जानकी, मी सुद्धा एक आई आहे आणि तुझ्या भावना मी समजू शकते. कोर्ट 24 तासांनी पुन्हा भरेल, तोपर्यंत तू तुझ्या आईचा शोध घे. जानकीला बेल मिळते. जानकी घरी येते, देवासमोर बसून हात जोडते. जानकी म्हणते, देवा काहीतरी मार्ग दाखव, माझी आई कुठे असेल ते सांग. जानकी प्रार्थना करते आणि तेवढ्या दारावरची बेल वाजते. जानकी दरवाजा उघडते. जानकीच्या कंपनीमधून काही बॉक्स आलेले असतात. ती माणसं 4-5 बॉक्स तिथे ठेवतात आणि जानकीला म्हणतात, हे ऋषिकेश दादांनी बॉक्स ठेवायला सांगितलेत. जानकी ते बॉक्स नीट बघते, त्याच्यावरती रक्त पडलेलं असतं आणि लताची बांगडी असते. जानकी म्हणते, याच्यावरती रक्त आहे आणि बांगडीसुद्धा माझ्या आईची बांगडी, म्हणजे माझी आई गोडाऊनमध्ये. जानकीला सगळ्याचा पत्ता लागतो, सगळ्याचा उलगडा होतो. जानकी लगेचच लताला शोधण्यासाठी निघते.